श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.
आपल्याला या केंद्रात येऊन कसं वाटतं?
पहिली गोष्ट मी श्री स्वामी समर्थ महाराजांकी जय. भुसाराळीमध्ये जो केंद्र आहे ना, तो एक स्वर्ग आहे. त्या स्वर्गामध्ये यायचं म्हटलं ना तर माणसाला पहिलं प्रारब्ध जे आहे ना आपलं, ते चांगलं करून यायचं. पण महाराजांनी जर ठरवलं ना तर तुमचं प्रारब्ध चांगलं करून तुम्हाला घेऊन येणार. यासाठी आपण केंद्रात रोज यावं आणि आपलं प्रारब्ध चांगलं करावं. कारण का तुमचं प्रारब्ध चांगलं असेल ना तर तुमचा अंतरात्मा शुद्ध होतो आणि सर्वस्वही तुम्हाला चांगलं फळ मिळतं आणि ते महाराजांमुळे होतं. स्वामी समर्थ महाराज म्हणजे ह्या जगाचे चालक मालक पालक आहेत. त्याच्यामुळे लक्ष ठेवा की आपलं जर स्वतःचं चांगलं करायचं आहे, आपल्याला ह्या जन्ममृत्यूच्या जाळ्यातून बाहेर पडायचं आहे, तर स्वामी मार्गाशिवाय कोणताच मार्ग नाही.
आपल्याला या सप्ताहाबद्दल काय सांगाल?
आणि सप्ताह म्हटलं तर ही पर्वणी आहे. सप्ताह म्हटलं तर आपल्या देहाला शुद्ध करून घेतो. 7 दिवसाचा देह, आपला जो देह आहे 305 वर्ष आपण जे काही करतो त्यामध्ये आपण या सप्त्यामध्ये आणून आपला देह शुद्ध होतो. आणि सप्ताह हा आपल्या मनाला शांती देणारा आणि मार्ग देणारा सप्ताह. या सप्त्यामध्ये आपल्याला आपल्या गोष्टी ज्या न सुटणाऱ्या त्या सुटून जातात आणि आपल्याला कळतही नाही. म्हणून दत्त जयंतीचा सप्ताह आणि ते पण स्वामी मार्गात, म्हणजे ही पर्वणी म्हणजे स्वर्गाच्या दारी आपण उभा आहोत, ही पर्वणी आहे.
खूप छान दादा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या केंद्र 1982 सालात चालू झालेलं आहे. त्यात तिथपासून तर आम्ही एक 25 ते 30 सेवक या केंद्रात येत होतो आणि गावदेवीच्या देवळात आरती करत होतो. तिथून मारुतीच्या देवळात आरती करायला लागलो. नंतर हे केंद्राची जागा घेऊन आम्ही इथे स्थापना करून आम्ही या केंद्राची उन्नती केली. त्याचप्रमाणे थोडेफार सेवक होते, त्यांनी इकडे तिकडे प्रहर जाणे, मग सप्तशतीचे पाठ करणे, दुर्गा सप्तशती का वाचावी, तर त्यासाठी कोणा कोणा मुलांची लग्न होत नसेल, कोणाचे काम म्हणलं असेल, कोणाला सर्व्हिस मिळत नसेल, त्यासाठी दुर्गा सप्तशती पाठ, स्वामींची सेवा, 11 माळी जप वगैरे आम्ही करायला सांगत होतो आणि खूप सेवा. आणि आता तर खूप प्रचार वाढलेला आहे. त्या मुलांनी पण सगळ्या महिला सेवकांनी पण मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे खूपच प्रचार होत चालला आहे. अशी स्वामींची सेवा करून आपले जे काही प्रश्न अडलेले असतील ते सोडवावे अशी आमच्या जुन्या सेवकांची म्हणजे सगळ्याच सेवकांची इच्छा आहे. आणि सगळ्यांनी केंद्रात येऊन आम्हाला म्हणजे सहकार्य करावं आणि केंद्राची उन्नती, केंद्राचं जे हे आम्ही ध्वज उभारलं आहे तर त्यांनी पुढे न्यावं, ही स्वामीचरणी माझी प्रार्थना आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.